येस, अनम्यूट करायचंय. येस प्रदीप सर नमस्कार, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
सर मी प्रदीप वसंतराव सोनटक्के, मोहपूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड इथून आहे सर.
येस, नक्की. जबरदस्त अमेझिंग वर्कआउट केलाय आपण. आपण बाय बॅकग्राऊंड काय करता प्रदीप सर?
सर मी एक शेतकरी आहे सर.
शेतकरी आहेत. ओके, आणि या गोल्डन स्टार परिवारासोबत आपण कधीपासून जोडला गेला आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
हो सर. सर मी दोन हजार एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला आलो होतो सर.
फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला आला होता. जवळपास नियर अबाउट एक नऊ ते दहा महिने झालेत आपल्याला या गोल्डन स्टार परिवारासोबत. तर काय चॅलेंजेस घेऊन आला होता सर या गोल्डन स्टार परिवारासोबत जोडण्यासाठी?
सर माझं वजन वाढलेलं होतं. माझं वजन सत्तर किलो होतं सर. त्याच्यामुळे मला चालायला वगैरे धाप लागत होती आणि आठ पंधरा दिवसाला एक वेळेस मी आजारी पडत होतो सर.
सत्तर.
दवाखान्यात जावं लागत होतं मला. महिन्यातून दोन ते तीन वेळेस मला दवाखाना होता सर.
ओके, येस, आवाज येतोय आपल्या तिथं कशाच तरी पाठीमागे आवाजाकडे लक्ष द्या. तर या गोल्डन स्टार परिवारासोबत जोडताना आपण सत्तर केजी वजन वाढतं वजन घेऊन आला होता आणि त्यासोबत धाप लागत होती.
हो सर.
अजून काय होत होतं, काय काय डिसऑर्डर होते आपल्याला?
सर मला ॲलर्जीचा खोकला होता सर. मला थोडंही काही सहन होत नव्हतं. धूळ सहन होत नव्हती, जास्त ऊन सहन होत नव्हतं. शेतात गेलं तर मला खोकला येत होता. आता पूर्ण नॉर्मल झाला सर. आता मी काही काम करू शकतो सर.
ओके, म्हणजे आपल्याला अलर्जीचा त्रास होता, सारखा खोकला येत होता, धुळीची अलर्जी होती थोडक्यात आपल्याला.
हो सर. हो, धुळीची.
थोडं जरी आपण काही काम केलं तर आपल्याला धुळीची अलर्जी असल्यामुळे खोकला येत होता. सर हे कधीपासून होतं एकंदरीत?
सर मला सात आठ वर्ष झालं खोकला होता मला असा, पण मला कोरोनामध्ये झाला होता सर. कोरोनामध्ये मी खूप आजारी पडलो होतो. तेव्हापासून मी जास्तीत जास्त आजारी पडतो सर. महिना पंधरा दिवसाला एक वेळ दवाखान्यात जावं लागत होतं मला. आता फेब्रुवारी महिन्यात,
महिना ते पंधरा दिवसाला फिक्स आपल्याला दवाखान्यात जावं लागत होतं.
हो सर, फेब्रुवारी महिन्यापासून मी एकही वेळ दवाखान्यात गेलो नाही सर. जसं या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आलो तसं एकही वेळ दवाखान्यात नाही गेलो sir.
Yes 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 नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि जे वाढलेलं वजन होतं ते सत्तर केजी होतं आणि मग या गोल्डन स्टार परिवारामध्ये आल्यानंतर काय बेनिफिट मिळालं आपल्याला?
हो सर माझं वजन आता एकसष्ट किलो आहे सर.
एकसष्ट किलो वजन आहे सरांचं. येस, नऊ किलो फॅट लॉस झालाय.
नऊ किलो वजन कमी झालं सर माझं.
नऊ किलो वजन हे किती दिवसामध्ये कमी झालंय सर आपण?
हो सर माझं हे तीन महिन्यातच कमी झालं सर. आता तीन महिन्यात मी सध्या आयडियल वेटलाच असल्याने आहे सर.
तीन महिन्यापासून आपण आयडियल वेटला आहात.
हो सर.
एकसष्ट किलो वजन आहे आता सरांचं, हा जुना बिफोर आफ्टर आहे. सत्तर केजी वरून एकसष्ट केजी वरती म्हणजे वाढलेलं नऊ किलो वजन हे त्यांचं पहिल्या तीन महिन्यामध्ये कमी झालं आणि त्यांच्यामध्ये झालेला हा ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहू शकतो फोटोच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बदल झालाय, बेनिफिट मिळालाय. सर, काय वाटतं जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर काय परिस्थिती आठवते नक्की आपल्याला त्यावेळेची?
सर आता परत पाहू वाटत नाही सर मागचं जीवन, आता एकदम फ्रेश आहे सर, खूप सुंदर जीवन जगत आहे आता.
येस, नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि हा जो बदल झालेला आहे आपल्यामध्ये, नऊ किलो वजन कमी झालंय, आपली खोकल्याची अलर्जी, जी धुळीची अलर्जी होती आणि कायम आपण आजारी पडत होतात पंधरा ते वीस दिवसाला किंवा आठवड्यातून, अशा पद्धतीने हॉस्पिटल व्हिजिट आपली पंधरा दिवसाच्या आतमध्ये फिक्स हॉस्पिटलला होती, तर ही कमी झाली, खोकला आपला अलर्जी कमी झाली आणि वजनही नऊ किलो कमी झालंय. या सर्व बदलाचं नेमकं काय कारण आहे, कशामुळे हा बदल झालाय असं वाटतं आपल्याला?
सर सकस संतुलित आहार, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि वीस टक्के वर्कआउट आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन sir.
Yes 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 ऐंशी टक्के सकस संतुलित आहार, शंभर टक्के कोचचं गायडन्स आणि वीस टक्के वर्कआउट याच्या माध्यमातून बदल झालाय असं सांगतायत प्रदिप सोनटक्के सर.
Sir
आणि बाय बॅकग्राऊंड एक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याला सुद्धा आजार होतात. थोडक्यात बऱ्याचशा व्यक्तींचं असं कन्फ्युजन असतं की हा शेतकरी फिट अँड फाईन असतो, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो त्यांना सुद्धा आजार होतात आणि वेगवेगळे चॅलेंजेस निर्माण होतात, ते म्हणजे वाढलेल्या वजनामुळं. आणि त्यांनी वाढलेलं नऊ किलो वजन पहिल्या तीन महिन्यामध्ये कमी करून त्यांच्या ज्या डिसऑर्डर होत्या त्यातून ते बाहेर निघलेत. आणि त्याचं रहस्य सांगितलं त्यांनी, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, ऐंशी टक्के त्याचा वापर केला, डाएट नियोजन केलं, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट केला आणि शंभर टक्के कोचचं गायडन्स घेतलं. आपले कोच कोण आहेत सर?
sir Sampada Gunjkar madam आणि गोविंद बांगर सर.
नक्कीच खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, हा प्रदिप सोनटक्के सरांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. हा जो बदल आपण पाहिला फोटोच्या माध्यमातून त्यांचा, तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकाचा वेगळ्या प्रकारे बदल येऊ शकतो. Thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल, आणि आपल्याला असंच फिटनेस मध्ये राहण्यासाठी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी हॅपी आयुष्यासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा.